श्रद्धा असावी परंतु अंधश्रद्धा नसावी असं तुम्ही नेहमी म्हणता आणि अंधश्रद्धेला कधीही आपण बळी पडू नये असंही गुरुजी नेहमी सांगतात. सो हे जरासं एक्सप्लेन करून आपल्या लोकांना सांगू शकाल का?
हा अख्ख्या भारतात चालणारा वादच आहे. आतापर्यंत श्रद्धा, अंधश्रद्धा ह्या सगळ्या भानगडी वाढतच गेलेल्या आहेत. परंतु ताई, श्रद्धा हे एक वेगळी गोष्ट आहे. जेव्हा मूल आईच्या कुशीत असतं तेव्हा त्याची आईवरती श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेमुळे तो त्या आईकडे सारखं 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 वळत असतं. जर त्याला सांगितलं की आई अमुक करणार आहे, तमुक करणार आहे, तमुक करणार आहे, आई तुझं संगोपन करणार आहे, तू काहीच करू नको, आई तुझं शिक्षण करून देणार आहे, आई तुला नोकरीला लावणार आहे, आई तुला घरात बसून खायला घालणार आहे, ही अंधश्रद्धा झाली.
बरोबर बरोबर.
थोडक्यात सांगायचं तर असं, जसं आपण आता स्वामींकडे आलो, स्वामींकडे आल्यानंतर स्वामींना नमस्कार केला आणि स्वामींना प्रार्थना केली, हे श्री स्वामी समर्थ महाराज, मला नोकरी लागू द्या, मला धनाचा वर्षाव होऊ द्या, मला पैसे मिळू द्या. ही झाली अंधश्रद्धा. मग स्वामीकडे आल्यानंतर काय मागितलं पाहिजे? तर स्वामींकडे आल्यानंतर मागितलं पाहिजे, हे श्री स्वामी समर्थ महाराज, मी अमुक अमुक काम करण्यासाठी चाललोय, माझ्या कामामध्ये यश मिळू द्या, मला मदत करा. ही झाली श्रद्धा.
म्हणजे काम आपण करायचं आहे, आशीर्वाद त्यांच्याकडून मागायचे.
सगळं काम आपण करायचं. हा, आताच सांगितलं जसं की मला नोकरी लागत नाहीये, मला पैसे मिळत नाहीयेत, म्हणून मी स्वामींना साकडं घालतोय आणि स्वामींनी सगळं मला करून द्यावं अशी जी माझी इच्छा आहे, स्वामी मला मदत करतील ना.
हा हा
काम मलाच करायचंय, काम मीच करणार आहे. म्हणून आम्ही ते एक वाक्य पण चेंज केलं. स्वामींनी शेवटच्या क्षणाला एक वाक्य वापरलं, अनन्य भक्तिभावाने जो कोणी माझी सेवा करेल त्याचा योगक्षेम मी चालवेन. हे वाक्य अंधश्रद्धेचं आम्हाला वाटत होतं, थोडासा त्यात फील येत होता, म्हणजे तू काही करू नकोस, तू फक्त माझी भक्ती कर, मी तुझा योगक्षेम चालवेन. मग त्याच्यामध्ये आम्ही चेंजेस केले. अनन्य भक्तिभावाने जो कोणी माझी सेवा करेल त्याच्यामध्ये समस्यांना तुडवत जाण्याचं सामर्थ्य मी निर्माण करेन.
वा वा.
म्हणून ईश्वराला काय मागितलं पाहिजे तर समस्या समस्या तर रोज येणारच आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात येणार आहे. मग त्या समस्यांना तुडवत जाण्याचं जो सामर्थ्य निर्माण करतो किंवा मला सामर्थ्य माझ्याकडे नाही आहे तर मी ईश्वराकडे त्याच्यासाठी मदत मागतो, ती श्रद्धा आहे. श्रद्धा ही अंधश्रद्धा असूच शकत नाही. कशी अंधश्रद्धा असेल सांगा ना. समजा मला एखादं काम करायचं आहे आणि मी त्या कामासाठी गेलेलो आहे, श्रद्धेने गेलेलो आहे, ते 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 काम होणार आहे आणि ते काम समजा नाही झालं तर त्याला तुम्ही अंधश्रद्धा म्हणणार का? उदाहरणार्थ डॉक्टरकडे आपण जातो, एखादं ऑपरेशन करायचं आहे, ऑपरेशन करायचं आहे, डॉक्टर गॅरंटी देतोय का की तुमचं पोट फाडल्यानंतर मी तुम्हाला जसाच्या तसा पुन्हा नीट करणार आहे किंवा ठीक करणार आहे किंवा बरं करणार आहे किंवा तुमचे टाके घालून तुम्हाला नीट करणार आहे? डॉक्टर 100% गॅरंटी देतो का? आता समजा हार्टचं ऑपरेशन कोणाचं तरी करायचं आहे आणि आपण हॉस्पिटलाइज झालो, डॉक्टर आपली सही घेतो, उद्या काही झालं तर माझी जबाबदारी नाही.
बरोबर बरोबर.
हे असं का? कारण त्या डॉक्टरच्या हातून सुद्धा चुका होऊ शकतात. त्याची श्रद्धा आहे त्याच्या कामावर, म्हणून तो कॉन्फिडेंटली काम घेतलेलं आहे त्यांनी, हृदयाची चिरफाड करायचं. परंतु 100% आपण जर त्याच्यावरती विश्वास ठेवला की डोळे झाकून तो करणार आहे, मग ती सुद्धा अंधश्रद्धाच झाली ना. आणि त्या डॉक्टरकडून जर एखादा पेशंट दगावला, मग तुम्ही त्याच्यावरती ठेवलेली श्रद्धा कुठली होती? एखाद्या डॉक्टरकडून एखादा पेशंट समजा दगावला तर त्या डॉक्टरवरती तुम्ही ठेवलेली श्रद्धा ही श्रद्धा होती की अंधश्रद्धा होती? नेमकं काय होतं? तर श्रद्धा आणि अंधश्रद्धेचे उदाहरणं घेतल्याशिवाय समजणार नाही. आपल्याला जे योग्य वाटतं, आपल्या बुद्धीला जे पटतं ती श्रद्धा म्हणावी, नाही तर सगळ्या अंधश्रद्धा म्हणून सोडून द्याव्यात.